आम्ही सहा भाऊ होतो आणि आमची एकुलती एक बहीण होती, रिया. आई वडील आपल्या मुलीवर खूप प्रेम करत होते आणि आम्ही सगळे भाऊसुद्धा आमच्या बहिणीवर खूप प्रेम करायचो. पण जसजशी आमची लग्न झाली तसतशा आमच्या बायका रियावर खार खाऊ लागल्या. जसा आई वडिलांचा मृत्यू झाला तसं आम्ही सगळ्यांनीच रियाकडे पाठ फिरवली. ती विधवा होऊन आमच्या दारात आली तेव्हा सहाही भावांनी तिला हकलवून दिलं. आपल्या मुलांना घेऊन ती रस्त्याच्या कडेला झोपडीत राहू लागली. अचानक मला जीवघेणा आजार झाला तेव्हा सगळ्या भावांनीच मला वाऱ्यावर सोडलं. पण जेव्हा माझं ऑपरेशन झालं तेव्हा डॉक्टरांचे शब्द ऐकून मी हमसून रडू लागलो, कारण मला किडनी देणारी व्यक्ती कोणी दुसरी नव्हती तर. मी हॉस्पिटलमधून जड पावलांनी परत येत होतो. माझ्या हातात रिपोर्ट्सच्या फायली होत्या. डोळ्यातून अश्रू वाहत होते. मला काहीच कळत नव्हतं, आता माझं पुढे काय होणार? डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की जर कोणी किडनी दान केली नाही तर मी मरण्याची शक्यता आहे. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. माझी मुलंही अजून लहान होती. घरी गेल्यावर ही बातमी बायकोला सांगायची होती. माहीत नाही तिचा काय प्रतिसाद असेल. मी जड पावलांनी घरी पोहोचलो तर माझी बायको माझीच वाट पाहत होती. माझी तब्येत खूपच खालावली होती. डोळ्याखाली काळे गडद वर्तुळे पडली होती. ती म्हणाली, मानव, डॉक्टरांनी काय सांगितलं? सगळं ठीक आहे ना? मी खुर्चीत असा बसलो जणू माझं अस्तित्व शून्य झालं होतं. मी रिपोर्ट्सची फाईल तिच्या दिशेने सरकवली. तिने रिपोर्ट वाचले तेव्हा ती काळजीत पडली. ती म्हणाली, हे खूप मोठं संकट आहे. मी म्हणालो, डॉक्टर म्हणतात की जर कोणी मला किडनी दिली नाही तर मी वाचू शकणार नाही. हे सांगून मी जोरजोराने रडू लागलो. ती म्हणाली, असं मन छोटं करू नका. मी माझी तपासणी करून घेते. जर माझी किडनी मॅच होत असेल तर मी देईन. मी म्हणालो, नाही, डॉक्टर म्हणतात की तो सख्खा भाऊ किंवा बहीण असायला हवी. ती म्हणाली, मानव, काळजी करू नका. तुमचे पाचही भाऊ तुमच्यावर खूप प्रेम करतात. तुमच्यामध्ये कधीच भांडणं झाली नाहीत. आपण सगळे खूप आपुलकीने राहतो. मला खात्री आहे नक्कीच कोणी ना कोणी भाऊ तुम्हाला आपली किडनी देण्यासाठी तयार होईल. मी म्हणालो, होय, तू बरोबर बोलतेस. आता त्यांच्याशिवाय दुसरा आधार नाही मला. मी ठरवलं होतं की जेवण झाल्यावर सगळ्या भावांना एकत्र बोलावून त्यांच्याशी बोलेन. नक्कीच कोणीतरी माझी मदत करेल. मी जेवण झाल्यावर सगळ्या भावांना बोलावलं आणि त्यांच्याशी बोलायचं म्हटलं. सगळेच ड्रॉइंग रूममध्ये बसले. ते म्हणाले, बोल भाऊ, काय म्हणायचं आहे? तुला पैशांची गरज आहे का? चिंता करू नकोस. राज आधीच हे बोलून गेला. मी म्हणालो, नाही नाही, पैशांची गरज नाही. माझ्याकडे पैसे आहेत. आज मी डॉक्टरकडे गेलो होतो. स्वराज म्हणाला, बरं, डॉक्टरांनी काय सांगितलं? मी म्हणालो, डॉक्टर म्हणतात की जर माझ्या सख्ख्या भावाने किंवा बहिणीने मला आपली किडनी दिली तर माझं जीवन वाचू शकतं आणि हा यासाठी शेवटचा उपाय आहे. याशिवाय काहीही पर्याय नाही. मला तुमच्या सगळ्यांची नितांत गरज आहे. हे बघा, मी तुमचा मोठा भाऊ आहे आणि मी नेहमीच प्रत्येक बाबतीत तुम्हाला आधार दिला आहे.
पण आज मला तुमची गरज आहे. तर कोणता भाऊ आहे जो मला आपली किडनी देऊ शकतो? मी खूप हतबलतेने हे बोलत होतो आणि सगळ्यांच्या नजरा झुकल्या होत्या. सगळेच माझ्याकडे पाहायचं टाळू लागले आणि एकमेकांकडे पाहू लागले. मला वाटलं होतं की सगळे भाऊ म्हणतील, हे घे भाऊ, ही काही सांगण्याची गोष्ट नाही. आम्ही सगळेच तुला आपली किडनी देण्यास तयार आहोत. ज्याची किडनी तुझ्या शरीराशी जुळेल त्याच्याकडून घे. पण मी आश्चर्यचकित झालो की कोणीही काहीच बोलत नव्हतं. सगळे शांत बसले होते. मग राज म्हणाला, अरे मला उद्या सकाळी लवकर बँकेत जायचं आहे. खूप महत्त्वाचं काम आहे. दुसऱ्या शहरात पैसे पाठवायचे आहेत. मी झोपायला जातो. राज उठून निघून गेला. किरण म्हणाला, अरे माझ्या मुलाने रात्रभर मला झोपू दिलं नाही. पूर्ण रात्र मला त्रास दिला आहे आणि मी सकाळपासून उठलेलो आहे. उफ, आता माझ्या डोक्यात खूप वेदना आहेत. सीमा, जरा चहा बनवून माझ्या खोलीत आणशील का? त्यानेही आपली जबाबदारी झटकून टाकली आणि आपल्या खोलीत निघून गेला. अशा प्रकारे प्रत्येक भाऊ एक एक कारण बहाणा बनवत तिथून उठून निघून गेले. फक्त मी एकटा बसलो होतो आणि माझी बायको माझ्यासोबत होती. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी समजून गेलो होतो की माझा कोणताही भाऊ इतका मोठा त्याग करायला तयार नव्हता. माझी बायको म्हणाली, पाहिलत ना तुमच्या भावांना कसे एका क्षणात सरड्यासारखे रंग बदलले. अरे कोणालाही तुमची काळजी नाही. तुम्हाला आठवतंय का की जगदीशला पैशांची खूप गरज होती. फक्त 6 महिन्यांपूर्वीचीच गोष्ट आहे आणि तुम्ही त्याला संपूर्ण 10 लाख रुपये दिले होते. मी म्हणालो, मी काय करू शकतो? मी जबरदस्तीने कुणाचीही किडनी काढू शकत नाही. ती म्हणाली, तुम्ही माझ्यासोबत या, मी चाचणी करून घेते. मी तुम्हाला माझी किडनी देईन. मी म्हणालो, तुझी जुळणार नाही. डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं आहे की रक्तसंबंध असणं गरजेचं आहे. मी म्हणालो, असं करतो, माझ्या मुलांना बोलून पाहतो. हे ऐकताच बायको संतापली. ती म्हणाली, तुम्हाला काय झालं आहे? मुलांनी तर अजून काही पाहिलंच नाही. त्यांचं संपूर्ण आयुष्य पुढे पडलं आहे. मी माझ्या मुलांची कुर्बानी देऊ शकत नाही. मी शांत बसलो. मी म्हणालो, ठीक आहे, काही हरकत नाही. माझ्या आयुष्यात जितक्या श्वासांची गणना आहे तेवढीच घेईन. मी अत्यंत चिंतेत होतो. मरणाच्या आधी मृत्यूचा विचार करणे ही माणसासाठी खूप वेदनादायक असतं आणि ही यातना मी कशी सहन करत होतो हे फक्त मलाच माहीत होतं. सध्या तरी माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी डॉक्टरांना सांगितले की मी हे उपचार करू शकत नाही, कारण माझा एकही भाऊ मला किडनी द्यायला तयार नाही. तुम्ही मला औषधं द्या, जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत औषध घेत राहीन. डॉक्टर म्हणाले, तुम्ही एखादा डोनर शोधू शकता, कदाचित त्याची किडनी तुमच्या शरीराशी जुळेल. मी म्हणालो, अच्छा, पण तुम्हीच मला म्हणाला होतात की सख्खा किंवा रक्तसंबंध असणारा नातेवाईक असणं आवश्यक आहे.
तो म्हणाला, हो, ते खरंच आवश्यक आहे, पण काही वेळा गैरव्यक्तीच्या किडनी जुळू शकतात. मी म्हणालो, अच्छा ठीक आहे. मी घरी गेलो आणि बायकोशी बोललो. पण मी आश्चर्यचकित झालो. कालपर्यंत जी बायको म्हणत होती की माझी किडनी घेऊन टाका, आज ती नजरा चुकवत होती. बोलतानाही टाळाटाळ करत होती. ती म्हणाली, तुम्हीच काल मला सांगितलं होतं ना की फक्त रक्तसंबंध असलेल्या व्यक्तीची किडनी लागू शकते. मी म्हणालो, हो, पण डॉक्टरांनी सांगितलं आहे की डोनरचीही जुळू शकते. पण चांगलं हेच असेल की कोणी सख्खा भाऊ किंवा बहिणीने द्यावी. आता सख्ख्या भावांची खरी ओळख आपण पाहिलीच, आता तूच राहिलीस. ती म्हणाली, ते मी कसं देऊ? तुम्हाला तर माहीत आहे मला ऑपरेशनची खूप भीती वाटते. मी म्हणालो, कालपर्यंत तर तू तयार होतीस. ती म्हणाली, तेव्हा मला माहीत होतं की माझी जुळणारच नाही. तुम्हीच सांगितलं होतं की फक्त भावांचीच लागू शकते, फक्त रक्तसंबंध असलेल्यांचंच. बायकोचं हे बोलणं ऐकून मला खूप दुःख झालं. ही तीच बायको होती का जिच्या प्रत्येक मागण्या मी आजवर पूर्ण केल्या होत्या? ती जर म्हणायची दिवस तर मी म्हणायचो दिवस, ती जर म्हणायची रात्र तर मी म्हणायचो रात्र. मी पूर्णपणे निराश झालो होतो, म्हणून मी फक्त औषध घेणं सुरू ठेवलं. पण माझी तब्येत दिवसेंदिवस ढासळत होती. एका दिवशी मी हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी गेलो. डॉक्टर म्हणाले, तर सांगा, मिळाला का तुम्हाला कुठला डोनर? मी म्हणालो, नाही, कोणीही तयार नाही. तो म्हणाला, माझ्याकडे एक डोनर आहे जो तुम्हाला किडनी देण्यासाठी तयार आहे. मी म्हणालो, अरे खरंच? कोण आहे तो? तो म्हणाला, तेही सांगतो. मी म्हणालो, तुम्ही त्याला विचारा किती पैसे घेईल, मी त्याला पैसे भरपूर देईन. तो हसला आणि म्हणाला, पैशांचीही चिंता करू नका, पण आधी चेकअप करूया. मला असं वाटलं जणू त्या अनोळखी व्यक्तीने मला पुन्हा जन्म दिला आहे. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही माझी त्या व्यक्तीशी भेट घडवून द्या. डॉक्टर म्हणाले, त्याने भेटायला नकार दिला आहे, पण तरीही मी तुमचं चेकअप करून घेतो. जर सगळं जुळलं तर तो आपली किडनी देण्यास तयार आहे. पण त्या व्यक्तीचं म्हणणं आहे की ऑपरेशन झाल्यानंतरच मी तुम्हाला सांगू शकेन की किडनी कोणी दिली आहे. मी म्हणालो, अशी काय अट? मी तर त्याच्या पायावर डोके ठेवून त्याचे आभार मानेन. मी त्याचा कायमचा ऋणी राहीन. सध्या तरी डॉक्टरांनी मला काहीच सांगितलं नाही. माझीही टेस्ट केली आणि त्या व्यक्तीचीही. त्या व्यक्तीची किडनी माझ्यासोबत परफेक्ट मॅच झाली. ब्लड ग्रुपही सेम होता. डॉक्टर म्हणाले, हे तुमच्यासाठी अगदी योग्य ठरेल. आता ऑपरेशनसाठी तयारी करा. मी ही बातमी बायकोला सांगितली तर तीही आनंदी झाली. ती म्हणाली, हे तर फार चांगलं झालं, आता आपल्यापैकी कुणालाच किडनी द्यावी लागणार नाही. पण बायको आणि भावांचे रंग मी पाहूनच बसलो होतो आणि माझ्या मनाला तो खूप मोठा धक्का बसला होता.
तरीही ऑपरेशनची तयारी सुरू झाली. ज्या दिवशी माझं ऑपरेशन होतं त्या दिवशी मला माझ्या आईवडिलांची खूप आठवण येत होती. माझ्या मनात भीती होती. काय होईल काय नाही हे काहीच सांगता येत नव्हतं. ऑपरेशनच्या नावानेच माणूस घाबरून जातो. तरीही डॉक्टरांनी मला खूप धीर दिला होता की काहीही होणार नाही. मला बेशुद्ध करण्यात आलं होतं. मला हे माहीत नव्हतं की मला कधी शुद्ध आली आणि कधी नाही. पण जेव्हा मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलच्या ICUमध्ये होतो. माझे प्राण वाचल्याचं मला खूप समाधान वाटत होतं. मी माझा हात किडनीच्या भागावर ठेवला तर पट्टी बांधलेली होती. मी सुखाचा श्वास घेतला की माझं ऑपरेशन यशस्वी झालं होतं. आता मला त्या व्यक्तीला पाहायचं होतं ज्या व्यक्तीने स्वतःची किडनी मला दिली होती. मी त्याचे आभार मानू इच्छित होतो. त्याला पाहिजे तेवढी किंमत द्यायची होती, कारण माझ्याकडे पैशांची काहीही कमतरता नव्हती. सध्या मला रूममध्ये शिफ्ट करण्यात आलं. माझी बायको आणि माझे सर्व भाऊ मला भेटायला आले. पण मी त्यांना पाहून फारसा आनंदी नव्हतो, कारण त्यांचे खरे रंग मी पाहिले होते. सर्वजण म्हणाले, देवाचे आभार आहेत, सगळं व्यवस्थित पार पडले. मी विचारलं, तो कुठे आहे? बायको म्हणाली, कोण? इथे तर सगळेच आहेत, तुमचे पाचही भाऊ, वहिनी आणि मुलं. मी म्हणालो, नाही, माझा तारणहार ज्याने माझ्यासाठी स्वतःची किडनी दिली, मला त्याला पाहायचं आहे, त्याच्याशी बोलायचं आहे. हे ऐकून सर्वांनी एकमेकांकडे गोंधळून पाहिलं. त्यांनी विचारलं, इथे तर कोणी आलं नाही. मी म्हणालो, शक्य आहे तोही एखाद्या रूममध्ये ॲडमिट असेल, त्याचंही ऑपरेशन झालं असेलच. नेमकं त्याचवेळी डॉक्टर चेकअपसाठी आले. मी डॉक्टरांना विचारलं, माझा तारणहार कुठे आहे? डॉक्टर हसले आणि म्हणाले, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, त्याने त्याचं नाव सांगण्यास नकार दिला आहे. मी म्हणालो, पण आता तर ऑपरेशन झालं आहे. डॉक्टर म्हणाले, तरीही त्याने सांगण्यास नकार दिला आहे. मी म्हणालो, माझ्या डोळ्यांनी मला त्याला पाहायचं आहे. मला त्याला भेटण्याची तळमळ लागली आहे. मला त्याच्या पायावर डोकं ठेवून त्याचे आभार मानायचे आहेत. त्याने माझ्यावर खूप मोठे उपकार केले आहेत. माझ्या सख्ख्या रक्ताच्या नात्यांनीही असे उपकार केले नाहीत. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझी बायको, भाऊ सर्वजण माझ्याकडे बघून स्तब्ध होते. मी म्हणालो, मला त्याला भेटायचं आहे. हे म्हणत मी उठण्याचा प्रयत्न केला, पण डॉक्टरांनी मला जबरदस्ती झोपावलं. ते म्हणाले, सध्या तुम्ही झोपा, मी त्याच्याशी बोलेन, त्याला समजावेन की तुम्हाला त्याला भेटायचं आहे, पण सध्या तुम्ही फक्त आराम करा. 3 दिवसात माझी सुट्टी झाली. मी म्हणालो, मी तोपर्यंत इथून जाणार नाही जोपर्यंत मी त्याला पाहत नाही. डॉक्टर म्हणाले, तो आता निघून गेला आहे. मी अस्वस्थ झालो. मी म्हणालो, पैशांचा प्रश्न नाही, तुम्ही त्याला विचारायला हवं होतं त्याला किती पैसे हवेत. डॉक्टर म्हणाले, त्याने पैसे घेतले नाहीत. मी आश्चर्यचकित झालो. हे कसं शक्य आहे? तो अनोळखी व्यक्ती माझ्यासाठी स्वार्थाशिवाय आपली किडनी देईल?
ही गोष्ट माझ्यासाठीच नाही, बायकोसाठी आणि सर्वांसाठी अचंबित करणारी होती. एक अजनबी व्यक्ती कोणत्याही स्वार्थाशिवाय पैसे न घेता आपल्या शरीराचा एक अविभाज्य भाग दान करेल. मी तर त्याच्या उपकारांचा कायमचा ऋणी होतो. त्यामुळे त्याला पाहण्याची माझी तळमळ अजून वाढली होती. सध्या तरी मी ठरवलं की डॉक्टरांकडे चेकअपसाठी परत जाईन आणि त्या व्यक्तीचा पत्ता मिळवेनच. मला त्याला भेटायचं होतं, त्याच्याशी बोलायचं होतं, त्याचे आभार मानायचे होते आणि त्याला पैशांनी मदत करायची होती. मी घरी परतलो. माझी बायको माझी काळजी घेत होती. एक आठवड्यानंतर मी पुन्हा डॉक्टरांकडे गेलो, चालत गेलो, कारण आता मी खूपच ठीक झालो होतो. मी डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये जाऊन म्हणालो, कृपया मला त्या व्यक्तीचा पत्ता द्या, मला त्याला भेटायचं आहे. डॉक्टर म्हणाले, त्याने मला कटाक्षाने बजावले आहे, तुम्हाला काहीही सांगू नये. ती म्हणाली आहे, कधीही मानवला सांगू नका की मी त्याला किडनी दिली आहे. मी थक्क झालो. ती म्हणाली, म्हणजे ती कोणी पुरुष नाही तर एक स्त्री आहे? डॉक्टर म्हणाले, होय, ती एक स्त्री आहे. मी आश्चर्यचकित झालो. कोण होती ती स्त्री जिने मला वाचवण्यासाठी एवढा मोठा निर्णय घेतला? मी म्हणालो, डॉक्टर साहेब, कृपया मला तिचा पत्ता द्या. डॉक्टर म्हणाले, नाही, तिने मला शपथ दिली आहे आणि आम्ही कुणाचा पत्ता देत नाही. मी तुमची क्षमा मागतो, पण ती जी कोणी आहे ती तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ओळखते. ही गोष्टही माझ्यासाठी अचंबित करणारी होती. तिने माझ्यावर उपकार केले होते. ती मला ओळखत होती, परंतु होती कोण ती स्त्री जिने मला ओळखूनही स्वतःला संपवलं होतं, जे मला इतक्या खोलवर ओळखत होती की तिने स्वतःच्या शरीराचा भागही मला देऊन टाकला. मी निराश होऊन घरी परत आलो, पण माझ्या मनात अजूनही त्या अज्ञात स्त्रीबद्दल हजारो प्रश्न उभे राहिले होते. मी तरुणपणी कधीच कोणावर प्रेम केलं नव्हतं. मग कोणती अशी स्त्री असेल जिला माझ्यावर इतकं प्रेम असेल की तिने तिची किडनी मला दिली? असं तर कोणीच नव्हतं. माझ्या लहानपणीच लग्न ठरलं होतं आणि माझं लग्नही त्याच मुलीशी झालं. होय, लग्न झाल्यापासून बायको म्हणायची की ती माझ्यावर खूप प्रेम करते, पण तिचं प्रेम मी आधीच पाहिलं होतं. जेव्हा माझ्यावर कठीण वेळ आली तेव्हा तिनेही हात वर केले होते. ही कोण होती जी माझ्यावर प्रेम करताना स्वतःचं अस्तित्व संपवायला तयार झाली होती? मी फारसा शिकलेला नव्हतो, फक्त 12वीपर्यंत शिकलो होतो आणि माझी शाळाही फक्त मुलांची होती. कॉलेज आणि विद्यापीठाची तर मी कधी छायाही पाहिली नव्हती. पण तरीही मी विचार करत होतो की एखादी वर्गमैत्रीणही नव्हती जी माझ्यावर मनातल्या मनात प्रेम करत असेल. माझ्या मनात कोणतीही मुलगी किंवा कोणतीही स्त्री अशी नव्हती जी मला आपली किडनी देऊ शकेल. एकदा मी चेकअपसाठी डॉक्टरांकडे गेलो तेव्हा डॉक्टरांच्या क्लिनिकमध्ये आधीच एक स्त्री बसलेली होती. तिने जुनाट पुरुषी ब्राऊन रंगाची शाल अंगाभोवती गुंडाळली होती आणि चेहरा झाकलेला होता. तिचा एक हात कमरेच्या थोड्या वरच्या भागाजवळ होता, जिथे तिला कदाचित त्रास होत असावा. ती डॉक्टरांशी बोलत होती. ती म्हणाली, डॉक्टर साहेब, खूप वेदना होतात, तरीसुद्धा एक महिना झाला आहे. डॉक्टर म्हणाले, तुम्ही औषधं वेळेवर घेतली का? मी तुम्हाला सांगितलं होतं की फळं खा, आहारावर लक्ष द्या. ती म्हणाली, इथे मुलांच्या पोटाची सोय होत नाही, मी काय खाणार होते? औषधही फक्त एक आठवडा पुरली, मग संपली. डॉक्टरने एक खोल श्वास घेतला. डॉक्टरच्या केबिनचं दार अर्धवट उघडं होतं. डॉक्टर आणि त्या स्त्रीला माझ्या उपस्थितीची कल्पना नव्हती. डॉक्टर म्हणाले, मी तुम्हाला माझ्या बाजूने 8 दिवसांचे औषधं देतो, पण मी तुम्हाला आधीही सांगितलं होतं की तो व्यक्ती खूप श्रीमंत आहे, तो तुमची आर्थिक मदतही करेल, पण तुम्ही नकार दिलात. शेवटी तो म्हणाला, तुम्ही का नकार दिलात? ती म्हणाली, नातंच असं आहे, मी त्यांच्याकडून काही मागू शकत नाही. त्यांचे माझ्यावर खूप उपकार आहेत. मी फक्त ते उपकार फेडण्याचा छोटासा प्रयत्न केला, आणखी त्यांच्या उपकारांचा भार उचलू शकत नाही. मग ती म्हणाली, मानव ठीक आहे ना डॉक्टर साहेब? तिच्या तोंडून माझं नाव ऐकताच मी थक्क झालो, हैराण झालो, गोंधळलो. हीच ती स्त्री होती जिने मला आपली किडनी दिली होती आणि ती स्वतःही तितक्या दुर्बल आणि गरीब स्थितीत होती. तिला पैशांची गरज होती, तरीही तिने पैशांसाठी किडनी दिली नव्हती. माझ्या मनात हजारो प्रश्न सुरू झाले. मी लगेच दरवाजावर टकटक केली आणि आत गेलो. डॉक्टरांनी मला पाहताच चकित होत म्हणाले, मानव साहेब, तुम्ही इथे? मी म्हणालो, होय, मी चेकअपसाठी आलो होतो. माझं नाव ऐकताच ती स्त्री उभी राहिली आणि मागे फिरली. तिने संपूर्ण चेहरा चादरीत लपवला. मी विचारलं, ही स्त्री कोण आहे? तिने माझ्यावर इतका मोठा उपकार का केला? याआधी मी तिच्याशी बोलतो. तिने तिच्या एका हाताने मला मागे ढकललं आणि दार उघडून बाहेर निघून गेली. मी आश्चर्यचकित झालो. ती माझ्यापासून पळून का जात होती? मी खोली बाहेर पडलो तोपर्यंत ती वेगाने पायऱ्या उतरून निघून गेली होती. मी तिच्या मागे धावण्याचा प्रयत्न केला, पण माझं ऑपरेशनही नुकतंच झालेलं होतं. मी फारसं धावू शकत नव्हतो. मी त्या हॉस्पिटलच्या बाहेर पोहोचतो न पोहोचतो तोपर्यंत ती एका रिक्षात बसून निघून गेली आणि मी तिला फक्त पाहत राहिलो. कोण होती ती? मी परत डॉक्टरांच्या केबिनमध्ये आलो. मी विचारलं, ती स्त्री कोण होती? डॉक्टर म्हणाले, हीच ती स्त्री होती जिने तुम्हाला किडनी दिली आहे. ती खूप आजारी आहे. औषध घेण्यासाठी तिच्याकडे पैसे नाहीत आणि घरात मोठी गरिबी आहे. मी विचारलं, मग तिने पैसे का घेतले नाहीत? मी तिला पैसे द्यायला तयार आहे. डॉक्टर म्हणाले, जर तुम्ही आमचं बोलणं ऐकलं असेल तर तुम्हाला समजलं असेलच. मी तिलाही हेच सांगितलं होतं, पण ती म्हणाली की तुमचे तिच्यावर खूप उपकार आहेत. मी आश्चर्यचकित झालो. मी तिच्यावर कोणते उपकार केले? उपकार तर तिने माझ्यावर केले होते. तिने मला नवीन आयुष्य दिलं होतं. मी म्हणालो, मला त्या स्त्रीच्या घराचा पत्ता कळू शकेल का? डॉक्टर म्हणाले, मला तिचा पत्ता माहीत नाही. ज्या दिवशी मी तुम्हाला रिपोर्ट दिले होते त्या दिवशी तुम्ही रडत रडत इकडून गेलात आणि त्याच दिवशी ती माझ्याकडे आली होती आणि तुमच्याबद्दल विचारत होती. मी तिला सांगितलं की कुणीही या इसमाला किडनी देत नाही आणि जर त्यांना किडनी मिळाली नाही तर त्यांचं ऑपरेशन झालं नाही तर ते मरतील. त्यावर ती रडू लागली आणि म्हणाली, त्यांना काहीही होऊ नये डॉक्टर साहेब, माझी किडनी काढून घ्या. डॉक्टर म्हणाले, मी तिला सांगितलं होतं की कदाचित तिची किडनी जुळणार नाही. ती म्हणाली, जुळेल, माझं आणि त्याचं ब्लड ग्रुप सेम आहे. डॉक्टर म्हणाले, ती तुम्हाला कसं ओळखते हेच माझ्यासाठी सर्वात मोठं कोडं होतं. ही कोण होती जी मला इतकं चांगलं ओळखत होती, पण मी तिला ओळखत नव्हतो. मी विचारलं, ती पुन्हा येईल का? डॉक्टर म्हणाले, माहीत नाही आणि तिने तिचा पत्ता दिला नाही, फोन नंबरही नाही. मेहनत, विनवण्या करून स्वतःच्या किडनीचे ऑपरेशन करून मला नवीन आयुष्य बहाल करणारी ती माझ्या आयुष्यात अशी स्त्री कधीच पाहिली नव्हती. मी निराश होऊन घरी परतलो, पण ती स्त्री कोण होती याच विचारात गुंतलो. ती कोण होती? मी तिला भेटण्याची मनापासून प्रार्थना करू लागलो. मी डॉक्टर साहेबांना एक मोठी रक्कम दिली आणि म्हणालो, ही त्या स्त्रीला द्या. पण जेव्हा मी पुढच्या वेळी डॉक्टरकडे गेलो तेव्हा त्यांनी ती रक्कम मला परत दिली. ते म्हणाले, ती स्त्री घेत नव्हती, ती परत करून निघून गेली. सध्या तरी मी आता रोज हॉस्पिटलला जाऊ लागलो, या आशेने की ती कधीतरी येईल आणि यावेळी मी तिचा हात धरून तिला विचारेन की मी तिच्यासाठी काय आहे. मला हॉस्पिटलला जाऊन एक महिना झाला, पण ती पुन्हा आली नाही. एकदा मी तिला पाहिलं होतं. ती आपल्या किडनीच्या जागी हात ठेवून उभी होती. तिने शाल गुंडाळलेली होती. चेहरा झाकलेला होता. शक्यतो तिला खूप वेदना होत होत्या. ती डॉक्टरांच्या खोलीकडे जात होती. मी वेगाने तिच्या दिशेने गेलो आणि तिचा हात घट्ट पकडला. हा एक अचानक घडलेला प्रसंग होता. अचानक ती मागे फिरली आणि तिचा हात चेहऱ्यावरून घसरला. तिचा स्कार्फ सरकला. तिची चादर तिच्या चेहऱ्यावरून खाली पडली. मी तिचा चेहरा पाहिला आणि माझी शुद्ध हरपली. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी गुडघ्यावर बसलो, हात जोडले आणि ढसाढसा रडू लागलो. ती माझी बहीण रिया होती. आमच्या सहा भावांची एकुलती एक आणि धाकटी बहीण. आमच्या आई-वडिलांनी तिला मोठ्या लाडात वाढवलं होतं, पण नशिबाने असा वार केला की ती या अवस्थेत पोहोचली. थोडे नशिबाचे फटके आणि थोडी आमच्या भावांची निर्दयता. आम्ही तिच्यावर जीव लावायचो. ती आमच्या घरची लाडकी होती. जोपर्यंत आमचं लग्न झालं नव्हतं तिच्या प्रत्येक हट्टाची पूर्तता आम्ही करत असू. ती माझ्यापेक्षा तब्बल 15 वर्षांनी लहान होती. ती नेहमी मानवदादा, मानवदादा असं म्हणत माझ्या मागे मागे फिरायची. ती म्हणायची, मला आईस्क्रीम खायचं आहे. मी तिला आईस्क्रीम आणून द्यायचो आणि म्हणायचो, हे घे खा. ती म्हणायची, तुम्हाला काही खायचं असेल, तुमचं मन करत असेल, दुसरी आणून घ्या. मी म्हणायचो, नाही, माझ्या बहिणीला आवडतं तीच खाईल. मी रियावर खूप प्रेम करायचो, पण जेव्हा माझी बायको माझ्या आयुष्यात आली, माझं तिच्याशी लग्न झालं, तेव्हा तिने हळूहळू माझ्या मनात रियासाठी विष भरायला सुरुवात केली. ती म्हणायची, ती काहीही काम करत नाही. आईने आपल्याला नोकर समजलं आणि मालकीण रियाला बनवलं. तिची लग्न करायचं नाही का?
तिला का लाडावून ठेवता तुम्ही? हेच विष माझ्या बायकोने तिच्या जावांच्या मनातही पसरवलं होतं. सगळ्या वहिनी रियावर चिडू लागल्या. माझ्या आईने तिचं लग्न एका प्रतिष्ठित, श्रीमंत आणि देखण्या तरुणाशी ठरवलं. रिया तिच्या सासरी निघून गेली. पण तोपर्यंत मी बायकोच्या बोलण्याने माझ्या बहिणीविषयी गैरसमज करून घेतला होता. मी तिच्या सासरी कधीच गेलो नाही. कधी तिच्यासाठी एखादी भेटही घेऊन गेलो नाही. ती कधी घरी आली तरी मी तिच्याकडे पाठ फिरवायचो. जिथे ती बसायची तिथून मी उठून निघून जायचो. ती वारंवार म्हणायची, मानवदादा, तुम्हाला काय झालंय? पण मी तिच्याशी सरळ बोलायचं टाळायचो. कारण बायको म्हणायची, ती आपल्याशी नोकरासारखी वागते. आणि मी रियावर जीवापाड प्रेम करायचो. रिया सगळ्यात लहान होती म्हणून तिला वहिनींचा सन्मान करायला हवा होता असं वाटायचं. वेळ हळूहळू पुढे सरकत गेला. पण एक दिवस मोठं संकट आलं. आई वडील देवदर्शनासाठी गेले आणि त्यांचं विमान कोसळलं. रिया खूप रडली, वेड्यासारखी तडफडली, पण आम्हा भावांपैकी कोणीही तिला जवळ घेतलं नाही. तिला धीर देणं तर दूरच, पण दोन शब्दही बोललो नाही. एकाही वहिनीने तिला सोबत घेतलं नाही. बिचारी रिया अंत्यसंस्कार होताच परत सासरी निघून गेली. तिला दोन मुलं होती. पण एके दिवशी कार अपघात झाला आणि तिचा नवरा अचानक मरण पावला. सासरच्यांनी तिला घराबाहेर काढलं. एक काळी गडद रात्र होती. ती रडत ओरडत तिच्या लहानग्या मुलांसोबत आमच्या घरी आली. तिने दरवाजा ठोठावला. मी दरवाजा उघडला. ती त्या अवस्थेत पाहून माझं काळीज तडफडलं. मी म्हणालो, रिया, तू? ती म्हणाली, भाऊ, सासरच्यांनी मला धक्के मारून बाहेर काढलं. माझ्या मुलांचाही विचार केला नाही की बाहेर पाऊस, वारा आहे, रात्र आहे. ते म्हणाले, तुला तुझ्या नवऱ्याचा कोणताही हक्क मिळणार नाही. जा, तुझे मोठे भाऊ श्रीमंत आहेत, त्यांच्याकडे राहा. त्या क्षणी माझी बायको पण आली. माझे इतर भावंड आले. मी तिला घरात घेतो तोच बायको म्हणाली, इथे कुठे राहणार? सहा भाऊ आहेत, त्यांच्या बायका आहेत, त्यांची मुलं आहेत. आपल्यालाही फक्त एक एक खोली मिळाली आहे. मग ही कुठे राहणार? ती म्हणाली, वहिनी, मी कुठे जाऊ? माझं तर कुठेही घर नाही. माझी बायको म्हणाली, जिथे पाहिजे तिथे जा. आमच्या घरी तुझ्यासाठी जागा नाही. आधीच कमी हुकुमगिरी केली आहेस का आमच्यावर? ती विनवणी करू लागली, माझ्यासाठी स्टोअर रूममध्ये थोडीशी जागा द्या. मी माझ्या दोन्ही मुलांसोबत कोरडं सुकं खाऊनही तग धरू शकेन. पण कोणत्याही वहिनीने होकार दिला नाही. आणि आम्ही सर्व भाऊ आमच्या बायका जे म्हणतील त्यालाच मानत होतो. हवं असूनही आम्ही आमच्या बहिणीला घरात घेतलं नाही. आम्ही तिला घराबाहेर काढलं आणि सांगितलं, परत तुझ्या सासरी जा. त्यांना सांग त्यांनी तुला ठेवावं. ती रडत होती, हात जोडत विनवण्या करत होती, पण कोणीही ऐकलं नाही.
ती तिथून निघून गेली, पण ती सासरी परत गेली नाही. मग ती कुठे गेली होती कुणाला काहीच माहिती नव्हतं. आम्हीही कधीच विचारलं नाही की ती कुठे आहे, कोणत्या अवस्थेत आहे. आणि आज मला नवीन आयुष्य देणारी तीच माझी बहीण होती, जिला मी कधीच स्वीकारलं नव्हतं. मी तिच्यासमोर रडत होतो, तिच्याकडून माफी मागत होतो. ती माझा हात धरून म्हणाली, मानवदादा, माझी माफी मागू नका. मी स्वतःच्या नजरेत खाली पडेन. मी म्हणालो, नजरेतून तर मी आधीच खाली पडलो आहे. मी तुझ्याशी चांगलं वागलो नाही. ती म्हणाली, जे व्हायचं ते झालं. मी म्हणालो, तुझी मुलं कुठे आहेत मला सांग. मी तुला माझ्यासोबत घरी घेऊन जाईन. आता कुणाचंही ऐकणार नाही. ती म्हणाली, माझी मुलं आहेत, माझ्यासोबतच आहेत. मी दाखवते ती कुठे आहेत. मी तिच्यासोबत निघालो. तिच्या डोळ्यात अजूनही अश्रू होते. ती रिक्षात बसली आणि मला त्या ठिकाणी घेऊन गेली जिथे तिची मुलं होती. मी विचारलं, जेव्हा तुझ्या सासरच्या लोकांनी तुला स्वीकारलंच नाही तर तू पुन्हा इकडे का आली नाहीस? ती म्हणाली, तुम्हीच मला धक्के मारून बाहेर काढलं होतं. कोणत्या तोंडाने परत आले असते मी? मी म्हणालो, मी तुला वेगळं घर घेऊन देईन, तुझी काळजी घेईन. पण ती काहीही बोलली नाही. ती शांत बसली. रिक्षा एका स्मशानभूमीजवळ थांबली. मी विचारलं, तुझं घर कुठे आहे? ती म्हणाली, आत आहे. मी चकित झालो. ती इथे राहत होती का? मी तिच्यासोबत तिथे गेलो. तिची दोन्ही मुलं मरण पावली होती. आता ती ढसाढसा रडत होती. मी तिला जवळ घेतलं. ती म्हणाली, आई वडील काय गेले, मी तर अनाथ झाले. नवरा गेला तर माझी मुलंही अनाथ झाली. भुकेमुळे ते मरण पावले, कारण कुणीही त्यांना अन्न द्यायला तयार नव्हतं. मी संपूर्ण रात्र फुटपाथवर बसून राहिले. माझी मुलं पावसात भिजत होती, भुकेले तहानलेली तडफडत होती. कुणीही मदतीसाठी आलं नाही. सख्ख्या भावांनीच धक्के मारून बाहेर काढलं होतं तर बाकी लोकांनी तरी सहारा का द्यावा? माझी मुलं थंडीने आजारी पडली आणि मरण पावली. तेव्हापासून मी या हॉस्पिटलमध्ये सफाईचं काम करत होते. तुम्हाला पाहिलं, तुमची अवस्था पाहून माझं हृदय हललं. मला वाटलं माझ्या आयुष्याचा काहीच उपयोगच नाही. माझा नवरा नाही, माझी मुलं नाहीत, माझे आईवडीलही नाहीत आणि भाऊही नाहीत. पण तुमचं तर सगळं आहे. म्हणून विचार केला की तुम्हाला माझी किडनी द्यावी, जेणेकरून तुम्ही तुमच्या बायको मुलांसोबत राहू शकाल. तिच्या बोलण्याने माझ्या काळजातून रक्त वाहू लागलं. असं वाटलं माझ्या काळजावर कोणीतरी चाकूने वार करत आहे. मी रडू लागलो. मी तिला सोबत घरी घेऊन आलो. जेव्हा सगळ्यांना कळलं की रियाने मला किडनी दिली आहे तेव्हा सगळे शरमले. मी माझ्या बहिणीची खूप काळजी घेत होतो, पण तिच्या दुःखावर मलम लावू शकलो नाही. तिच्या चेहऱ्यावर मी कधीच हसू पाहिलं नाही. ते घर जे कधी तिच्या हसण्याने गजबजलेलं असायचं, आज तिच्या शांततेने खायला उठत होतं. ती एका जिवंत प्रेतासारखी आमच्या घरात राहत आहे. तुमच्या बहिणीच्या प्रेमावर संशय घेऊ नका, नाहीतर माझ्यासारखं तुम्हालाही पश्चाताप करावा लागेल. जर तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.